आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
सात वर्षांपासून प्रामाणिकपणे भाजपाचा प्रचार प्रसार करत परिसरात पक्षाचा झंझावात उभा करणारे कार्यकर्ते सुबोध पाटील यांनी प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे. नागरिकांची सेवा करताना पक्षाचा चेहरा म्हणून दिवसरात्र काम केल्याने प्रभागातील नागरिकांनी त्यांना उमेदवारी करण्याची विनंती केली होती. नागरिकांच्या आग्रहाला मान देत आणि आपण केलेल्या कार्याची दखल पक्ष घेईल या अपेक्षेने त्यांनी भाजपाकडे उमेदवारी मागितली होती. प्रखर हिंदुत्वाचा विचार जनतेपर्यंत पोहोचवणारा उमेदवार म्हणून पक्ष आपला विचार करेल अशी अपेक्षा परिसरातील नागरिकांनाही होती. मात्र पक्षाने प्रामाणिक कार्यकर्त्याला डावलत आयात उमेदवार व पैशाच्या जोरावर राजकारण करणाऱ्यांना संधी दिल्याचा आरोप सुबोध पाटील यांनी केला आहे. जनशक्तीपेक्षा धनशक्तीला प्राधान्य देण्यात आल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. सामान्य कुटुंबातून आलेले असून आपल्या मागे प्रभागातील नागरिकांचा विश्वास असल्याचे सांगत त्या विश्वासाच्या बळावर आपण अपक्ष निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. परिसरातील नागरी समस्यांची सखोल जाण असल्याने प्रभाग क्रमांक दोन मधून सर्वसाधारण गट ड मधून रिक्षा या चिन्हावर अपक्ष उमेदवारी करत असल्याची माहिती त्यांनी दिली. मतदारांनी आपल्या प्रामाणिकतेवर विश्वास ठेवून भरघोस मतांनी विजयी करावे व जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन अपक्ष उमेदवार सुबोध पाटील यांनी केले आहे.
आज आम्ही विद्यानगरी स्वामी समर्थ मंदिर येथून प्रचार सुरू केलेला आहे. तरी स्वामींचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी व सर्व मायमावल्या व परिसरातील नागरिकांचं म्हणणं होतं की सुबोध भाऊ पाटील, तुम्ही या भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे सात वर्ष सेवा केली तर तुम्ही उमेदवार म्हणून लढा व आमचे प्रतिनिधी तुम्हीच आहेत. म्हणून मी या जनतेचं ऐकून अपक्ष उमेदवारी करत आहे व ईश्वराने महादेवाने मला चिन्हही रिक्षा म्हणून दिली. अगोदर मी रिक्षा चालवायचो म्हणून परमेश्वराने रिक्षा दिली, जिथून माझी सुरुवात झाली तेच चिन्ह मला दिलं. मी भारतीय जनता पार्टीसाठी प्रामाणिकपणे इतके कामं केलीत या परिसरात, या प्रभाग क्रमांक दोनमध्ये मी भारतीय जनता पार्टीत शंभर ते दीडशे लोकांचा प्रवेश केला. या येथील माजी नगरसेवक त्यांनी एकाही माणसाचा प्रवेश केला नाही, त्यांनी भारतीय जनता पार्टीचा कुठला कार्यक्रम घेतला नाही, तरीही त्यांना पक्षाने तिकीट दिली. तर हा माझ्यावर झालेला अन्याय आहे, हा माझ्यावर झालेला अन्याय नाही, सर्व हिंदुत्वावर झालेला अन्याय आहे. कारण की जो हिंदुत्वाला मानणारा जो ग्रुप आहे भारतीय जनता पार्टीला, त्यांच्याही मनाबद्दल मनात या भारतीय जनता पार्टीबद्दल एक नकारात्मक विचार तयार झालेले आहे. तरी मी सर्व या प्रभागातील नागरिकांना विनंती करतो की मी एक सामान्य परिवारातील नागरिक आहे, मी तुमच्यातला माणूस आहे, तुमच्या हक्काचा माणूस आहे. तुम्ही केव्हाही मला बोलवलं अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी काम करणार आहे. तरी मला येणाऱ्या पंधरा तारखेला रिक्षा सुबोध पाटील, प्रभाग क्रमांक दोन ड गटामधून माझा अनुक्रमांक नऊ आहे, तर रिक्षाच्या बटनला दाबून जास्तीत जास्त मतांनी मला विजयी करा व या परिसरात यांना दाखवून द्या की धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती खूप मोठी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, कुठले मुद्दे?
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.